नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, जर तुम्हाला कामाची गरज असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंट करा.
एओमकडून तुमचा नंबर मिळाला होता. तर तुम्ही काय माव मला मावशी हवी होती किवळे एरियामध्ये.
किती तासाची पाहिजे?
सकाळी आठ ते एक वाजेपर्यंत एक आणि आठ ते बारापर्यंत एक.
तशी बघावं लागेल मॅडम, आम्ही फुल डेची मेड देतो.
मग फुल डे म्हटलं तरी सकाळी आठ वाजल्यापासून किती तास असते?
आठ ते सहा.
हां, आठ ते सहा चालेल ना.
हं.
किती घेता तुम्ही?
घ- घरात किती मेंबर आहे? घर किती मोठं आहे?
नाही नाही, स्कूल आहे.
स्कूल आहे का?
हो.
हा मग दहा तासाची सतरा हजार आहे.
अरे बापरे, एवढा वेळ नाही.
पण स्कूलमध्ये काय काम असेल?
स्कूलमध्ये सगळं म साफसफाई स्कूलची पूर्ण आणि मुलं ज्यावेळी येतील त्यावेळेस मुलांना सांभाळायचं सगळं.
अच्छा, आणि कुठं हवी तुम्हाला?
त्यांची सगळीच कामं करायची. किवळेमध्ये युरोकिड्स.
किवळ्यामध्ये. ठीक आहे मॅडम, बघते मी कोण अवेलेबल आहे का.
हां.
आठ ते बारा वाजेपर्यंत कोण भेटते का बघते.
हां, किंवा आठ ते तीन चार पर्यंत मिळाली तरी चालेल.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला रेट डिटेल्स पाठवते, तुम्ही चेक करा.
हो हो, चालेल.
हो.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल, मॅडमला किवळेमध्ये आठ तास किंवा पाच तास अशी मावशी हवी आहे. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर मला कॉल करा. आणि त्यांना घरामध्ये नाही पाहिजे, स्कूल आहे त्यांचं, तर स्कूलमध्ये पाहिजे. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर कॉल करा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला, टाटा, बाय.